तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं BD Tech मराठीच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला आता सगळीकडे सोशल मीडियावरती तुम्हाला एक गिबली आर्टचे इमेज दिसायला मिळत असेल. सर्व काही जे मोठे मोठे इन्फ्लुएन्सर किंवा सेलिब्रिटीज आहे ते सर्व काही त्यांच्या इंस्टाग्रामवर वगैरे सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती ते गिबली आर्टचे फोटोज टाकत आहे. तर ते गिबली आर्ट कसे बनवायचे तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, आणि ते पण एकदम फ्रीमध्ये कसे बनवायचे, तर मित्रांनो त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ जरा स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, गिबली आर्ट बनवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला सिम्पली सर्वात आधी गुगलवरती यायचं आहे. तर मित्रांनो, गुगलवरती आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर मित्रांनो त्या लोकांनी जे बनवलेले आहे गिबली आर्ट ते सर्व काही ते ChatGPTच्या मदतीने बनलेलं आहे. पण आपल्याला ट्विटरवरून बनवायचे, ट्विटरवरून कसे बनवायचे त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, गुगलवरती येऊन तुम्हाला इथे सर्च करायचं आहे ट्विटर AI TW असं ट्विटर AI असं सर्च केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सर्वात आधी ट्विटरचा अकाउंट खोलावं लागेल. त्यानंतर तुम्ही इथं ग्रोक एक्स म्हणजे हे ट्विटरची फर्स्ट जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमचं जे अकाउंट तुम्ही खोललेलं असेल, चालू केलेलं असेल, ओपन केलं असेल ते अकाउंट तुम्हाला इथे काही दिसेल अशा प्रकारे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, खाली इथं सर्चच्याच बाजूला म्हणजे नोटिफिकेशनच्या डाव्या बाजूला इथं एक चिन्ह दिसेल ग्रोकचं, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो ज्या कोणत्या इमेजला तुम्हाला ते गिबली आर्टमध्ये कन्वर्ट करायचं आहे त्या सिम्पली इथे आस्क एनिथिंगवरती क्लिक करून तुम्हाला एक prompt टाकायचा आहे. मी इथं ते prompt तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. तर मित्रांनो हे बघू शकता. आधी मित्रांनो तुम्हाला जो कोणता फोटो करायचा आहे ते फोटो इथे तुम्हाला अपलोड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मला हा फोटो बनवायचा आहे, मी तुम्हाला दाखवतो. हा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा फोटो आपल्याला गिबली आर्टमध्ये कन्वर्ट करायचा आहे. तर मित्रांनो त्यासाठी तुम्ही असा तुमचा कोणताही फोटो तुम्हाला इथं तुम्ही कन्वर्ट करू शकता. त्यानंतर मित्रांनो फोटो सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुमचा prompt टाकून घ्यायचा आहे. prompt मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन कोणता prompt आहे. तर convert this image into studio Ghibli art असं काही तुम्हाला prompt आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला या सेंडच्या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो अगदी काही मिनिटातच थोडे प्रोसेसिंग होईल आणि त्यानंतर काही थोडे प्रोसेसिंग झाल्यानंतर तुमचं जे इमेज असेल ते इमेजचे गिबली आर्ट बनवून तुम्हाला तिकडून दोन इमेज येतील. दोन इमेजमधले तुम्हाला कोणती पण एक इमेज सिलेक्ट करायची आहे. मित्रांनो जसं जेवढी तुमची नेटवर्कची स्पीड असेल त्या स्पीडने तुमचं ते गिबली आर्ट तयार होईल. आता आपलं तयार होत आहे. तर हे बघू शकता मित्रांनो, दोन इमेज इथं आता आरामाने आरामाने स्लोली ते होत आहे.
तर मित्रांनो तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती मराठीमधून असेच एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवत असतो आपण. तर मित्रांनो हे बघू शकता आपले एकनाथजी शिंदे साहेबांचे फोटो एक कन्वर्ट होत आहे, गिबली आर्टमध्ये कन्वर्ट होत आहे. तर हे बघू शकता मित्रांनो कसे फोटो आहे, एकदम भारी रिझल्ट दिलेला आहे. तर मित्रांनो मला याच्यातला एक नंबरचा फोटो आवडलेला आहे, 2 नंबरचा नाही आवडला एवढा. तर मित्रांनो हे बघू शकता तुम्हाला जो कोणता फोटो आवडेल त्यावरती तुम्हाला हे 2 नंबरचा सुद्धा भारी बघा, यावरती कोणताही जे फोटो आवडेल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. आणि त्यानंतर मित्रांनो हे बघू शकता असा काही फोटो असेल तर त्यानंतर तुम्हाला इथं खाली डाउनलोडचं चिन्ह दिसेल, तर डाउनलोडवरती क्लिक करून तुम्ही हा फोटो डाउनलोड करून गॅलरीमध्ये सेव्ह करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुमच्या कोणत्याही फोटोचं गिबली आर्ट बनवू शकता. सध्या याचा खूप काही ट्रेंड आहे, सर्व सोशल मीडियावर याचाच फोटो दिसत आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही बनवू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि यापुढे अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.